नमस्कार जय भीम जय शिवराय मी दीपक उत्तम तथागत गौतम बुद्ध आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारांना त्रिवार अभिवादन करतो आणि मी माझा आपणास परिचय देत आहे मी दीपक जवंजाळ प्रमाणित लेखा परिषद म्हणून गेले पंचवीस वर्ष या जिल्ह्यामध्ये काम करतो तसेच मी पुणे जिल्हा सहकारी पतसंस्थांचं फेडरेशन आहे गेल्या सहा महिन्यापूर्वी मी निवडून आलेलो आहे तिथे मी सामाजिक काम व पतसंस्थेचं काम संचालक म्हणून पाहत आहे तसेच मी नवप्रवाह महिला नागरी पतसंस्थेची निर्मिती करून गंगानगरमधील नव्हे तर सर्व पंचकृषीमधील शेळावडे असेल आपले फुरसुंगी गाव असेल बेकरानगर असेल या पंचकृषीमध्ये गोर गरिबांना ज्यांना पत नाहीये ज्यांना ज्यांचं सिबिल नाहीये ज्यांना कर्ज मिळत नाहीये नॅशनल बँका त्यांना कर्ज देत नाहीये अशा गरजू लोकांना कर्ज देण्याचे काम माझ्या पतसंस्थे माध्यमातून मी करते त्यानंतर माझ्या सुविध पत्नी आहेत आमची महिलांची पतसंस्था आहे माझ्या पत्नी आणि आम्ही महिला बचत गटाची स्थापना केली ज्या गोर गरीब महिला ज्या व्याजाने सावकारी पद्धतीने जे चाललं होतं सावकार ज्या ठिकाणी मोठे होत होते आपल्या समाजामध्ये जनतेमध्ये सावकार मोठ्या प्रमाणात त्यामुळे शासनाने कायदा काढला सावकारी कायदा त्यामुळं या पसंती निर्मित झाली की आपला पूर्वी स्वतंत्र होण्यापूर्वी सुद्धा आपल्या चावकरी चालत होती आणि भांडे प्रकारे भांडवलशाही निर्माण होत होती परंतु आता ही लोकशाही आहे लोकशाही जर पुढे न्यायची असेल तर सक्षमीकरण महत्वाचं मा, आहे महिलांचा आर्थिक सक्षमीकरण करण्यासाठी आमच्या सर्व नवप्रवा महिला ग्रुप महिला मंडळाने महिलांची पतसंस्था काढली आमच्या संस्थेचं पूर्ण तालुक्यात नव्हे तर जिल्ह्यामध्ये आमची संस्था वीस कोटीची स्वतःची ठेव असणारी पहिली पतसंस्था ही जिल्ह्यात सा ही नवप्रभा आहे या नवप्रभाचं कार्य म्हणजे सांगायचं म्हणजे थोडंच आहे नवप्रभा ही महिलांनी महिलांसाठी चालवलेली पतसंस्था आहे म्हणजे खऱ्या अर्थानं तुम्हाला माहिती असेल या जनतेला आम्ही आतापर्यंत वीस लाखापर्यंत कर्ज देऊ शकतो ही अशी आमची आर्थिक सक्षम असणारी पतसंस्था आहे आमच्या पतसंस्थेला सतत गेले अवर्ग आहे आणि या परिसरामध्ये आमच्या मिसेस असतील आमच्या आई असतील आम्ही महिलांनी या ठिकाणी मोठ्या प्रमाणात बचत गटाची स्थापना केली बचत गट स्थापन करून राष्ट्रीय महिला कोष यांच्याकडे आम्ही शून्य व्याजदराने आम्ही तिथून कर्ज घेण्यासाठी प्रस्ताव शासन दरबारी आहे आणि असं आर्थिक आपण कामकाज करत असताना आपल्याला अर्थकारण शिक्षण समाजकारण हे ठिकाणी माध्यमात होत आहे आमची आर्थिक सक्षम झाल्यानंतर पुन्हा शिक्षण महत्वाचं आहे त्यानंतर आरोग्य महत्वाचं आहे आणि समाजकारण महत्वाचं आहे त्या पावला पावलं टाकून माझी मिसेस आम्रपाली जवळजाळ आमच्या मातोश्री आणि परिसरातील सर्व जनता ही मी जरी मागासवर्गीय प्रवागाला असलो तरी मी सर्व ग्रुप नवप्रवाही फक्त मागासवर्गीय संस्था नसून सर्व घोर गरिबांची ज्यांची फत नाहीये आणि ज्यांना समाजामध्ये यायचंय एकत्रित येऊन लोकांची निकड लोकांचे आर्थिक प्रश्न संपवायचे लोकांमध्ये जिज्ञासा करायचे त्यावर शिक्षण उच्च शिक्षित आमच्या संस्थेमधील संचालक आहेत काही एक दोन अशिक्षित आहेत परंतु व्यवहार अतिशय चांगल्या पद्धतीने करतात आमच्या संस्थेतील सांचालिका आमच्या माध्यमातून दरेकर ताईंची मुलगी आज चार्टर्ड अकाउंट झाली आमच्या मुलगी ह्या सहकारी संस्थेच्या माध्यमातून आर्थिक सहाय्य केल्यामुळे डॉक्टरेट झाले एमबीबीएस झाले परदेशात गेले म्हणजेच आमच्या सहकारी संस्थेच्या पतसंस्थे माध्यमातून आमचं सामाजिकरण चाललंय समाजाची आम्ही प्रगती करतो त्याचबरोबर समाजामध्ये हो, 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 होतकुरू जे विद्यार्थी आहेत त्यांच्या ते, शिक्षणासाठी आम्ही वेळोवेळी पैसे दिलेले आहेत त्यांना कर्ज दिलेले आम्ही मागल त्यावेळेस कर्ज तासात कर्ज सोने तारण कर्ज म्हणजे आर्थिक आज जर आपण कुठेही प्रवास करत असेल हाडसह जायचं असेल आर्थिक जी चणचण भासवते जर पैसे नसेल तर माणूस आर्थिक विकास होऊ शकत नाही तो काहीही करू शकत नाहीये ही दैनंदिन आपल्या ज्या गरजा असतात ते भागवण्याचं काम ह्या पतसंस्थेने केलेलं आहे आणि पथसंस्थेचा आम्ही आर्थिक करण करत असताना आम्हाला मनामध्ये खुणघट होती की आपण हे काम करतोय परंतु आपल्याला राजकीय पाठबळ नाहीये आपण कुठेतरी थांबतोय आपल्याला काहीतरी ह्याला आधार पाहिजे म्हणून समाजीकरण असताना अर्थकारण असताना राजकारण हे महत्वाचं वाटतंय कारण की आमचा जो राष्ट्रीय महिला कोष दिल्लीला जो प्रपोजल केला होतं त्याला माननीय खासदार सुप्रियताई यांची आम्हाला शिफारस लागली होती एक शिफारस आम्हाला वेळेत मिळाली असती त्यावेळेस तर आम्ही खऱ्या अर्थाने आम्हाला वीस वर्षापूर्वी आमच्या संस्थेला बिनविषयी एक कोटी रुपये मिळाले असते म्हणजे हे संधी आमच्या चाललेल्या आहेत हळूहळू जे आम्हाला राजकीय पाठबळ नसल्यामुळं आमची वीस कोटीची संस्था असून राजकीय पाठबळ नसल्यामुळं आमची संस्था आणखी खुश होण्यासाठी तिला मदत मिळत नाही हे गोरगरीबाई संस्था होणाऱ्या नगर परिषद निवडणुकीच्या रिंगणामध्ये सर्वत्र ठिकाणी सोशल मीडियाच्या माध्यमातून आपली चर्चा आहे की आपण नगरसेवक आणि नगर अध्यक्षासाठी इच्छुक आहात सोशल मीडियाच्या माध्यमातून सुरू असलेली चर्चा हे कितपट योग्य आहे आरक्षण मिळाले आहे तर त्या जागेवर नगराध्यक्ष पदासाठी इच्छुक आहे आणि सर्व या पंचकृषीमध्ये या सर्व तीन चार गावांमध्ये चर्चा आहे की दीपक जवंजार सर हे या रिंगणात उतरणार आहेत त्यांच्या बरोबर त्यांच्या सुवेद्य पत्नी आम्रपाली जवळजार ह्या सुद्धा सुशिक्षित आहेत त्यांचे महिला बचत गट आहेत त्या सुद्धा रिंगणात उतरणार आहेत सर्व चर्चा आहे आणि सर्व इथले लोक गोरगरीब लोक जनता आम जनता त्यांना पाठबळ देते या की तुम्ही जे गावात लोक राहतात इथले स्थानिक आहेत त्यांच्यापेक्षा तुम्ही इथं राहता आम्हाला जर एखादी समस्या मांडायची असेल आम्हाला कुसुई नावा जावं लागतं हरफळी वस्तीवर जावं लागतं तर तुम्ही इथलेच कॅन्डिडे उभे राहिले तर आमच्या समस्या आम्ही मांडू शकतो आम्ही तुम्हाला मांडू शकतो ताई की तुम्ही उभं राहा आणि आमचे प्रश्न इथंच मिटवा इथला स्थानिक जर आम्हाला तुम्ही उमेदवार दिला तर आमचे नक्कीच प्रश्न सुटतील अशी लोकांची मनोमन इच्छा झाली आहे आणि आम्हाला सारखे दररोज येतात घरी इकडे तुम्ही उभंच राहिलं पाहिजे होणारी नगर परिषद निवडणुकीच्या रिंगणामध्ये आपण कोणत्या मुद्द्यावरती लढणार आहात त्याबद्दल काय सांगा जी निवडणूक आहे नगर परिषदेची त्या मुद्द्यावरती आपण पाहतोय की ज्यावेळेस आपण येतो सोलापूर वडोवर येतो ज्यावेळेस येत असताना ज्यावेळेस आपली गाडी व्हायब्रेशन झालं जर एखादा प्लॅन माणूस असेल व्हायब्रेशन झाले की म्हणून गंगानगर सुरू झालं भेक्राऊंड आलं व्हायब्रेशन झालं म्हणून गंगानगर आलं आमच्याकडे खूप प्लॅन सुरू आहेत मी म्हणतो कसं काय कळतं तुम्हाला त्यामध्ये व्हायब्रेशन झाले की गंगानगर सुरू झालं म्हणजे गंगानगरची पहिली ओळख आहे फॅबरेट होतो माणूस आणि आतमध्ये आला आणखी व्हायब्रेट होतो का की इथले रस्ते इथं पाण्याचे समस्या आहेत इथं कचरा मोठ्या प्रश्न आहे पलीकडून किंवा गंगानगर गेलं वासा दुर्गंधी आला की गंगानगर लक्षात येतं म्हणजे अशा प्रकारच्या या ठिकाणी ज्या दैनंदिन सोयी सुविधा आहे त्या मिळत नाही पाणी कुठल्या भागात येतं कुठल्या भागात येत नाहीये पाणी न ना मिळण्या मी आपणास सांगू इच्छितो की आगामी होणाऱ्या निवडणुकीमध्ये मी प्रथम दर्शन म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस माननीय महाराष्ट्राचे लाडके उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार यांच्या तर्फे माझ्या तिकीटाचा प्रयत्न चालू आहे त्यांच्याशी जी कोर कमिटी त्यांच्याशी मी बोललेलो आहे दादांच्या भेटी गाठीसाठी मी वेळ पण घेतलेला आहे आणि तो माझ्या प्राधान्याने मला माहित आहे की माझं काम चांगलं आहे आणि दादा निश्चितच माझी माझीकडं नोंद घेतील आणि मला तिकीट देण्या देतीलच असा माझा ठाम विश्वास आहे कारण की का जर पक्षाचं असंही सांगण्यात आलं की ही स्वायत्त संस्था आहे जर तुम्हाला पक्षाचं तिकीट मिळालं तर पुढचं काम तुमचं चांगलं होईल तुम्हाला काम करत असताना एखादा पक्षाचा पाठबळ असेल तर नगराध्यक्ष भविष्यात मी होणारच आणि झालं तर तुम्हाला फंडिंग कुठं नाही येणार लोकांना मी वचन दिलेलं आहे मी तुमचं हे काम करू ते काम करू जर नगर परिषदेला फंडिंग नाही आलं जर चालू आता सरकार आहे दादांचं सरकार आहे दादांना दादांचा पक्ष असेल तर माझ्या जनतेला पैसे जनते लवकर मिळतील मी माझ्या जनतेचं लवकर काम करेल मी जे त्यांना वचन दिलंय वचनपूर्तीसाठी मला पक्ष हवाय परंतु पक्षाने जर साथ द्यायचं नाही असं ठरवलं तर आपण अपक्ष म्हणून लढणार आहात का हो हो सर मी अपक्ष म्हणून लढणार आहे तेवढी मी तयारी केलेली आहे आणि सर्व जनता आमचे सपोर्ट असेल आमचे मित्रमंडळी असतील या ठिकाणच्या ज्या संघटना असतील सांगायचं म्हणणं सर तुम्ही नाही दिलं पक्षांनी आपल्याला तर तुम्ही अपक्ष लढावं असं त्यांनी मला प्रोत्साहन दिलेलं आहे मी भेटी गाठी घेतो सगळ्या मंडळांच्या आमच्या सगळ्या पक्षांच्या तर त्यांनी म्हटलंय की तुम्ही अपक्ष लढण्या लढावं अशी त्यांची इच्छा आहे त्यांच्या मनामधून की तुम्ही लढलंच पाहिजे सर ज्या प्रभागातून आपण निवडणूक लढणार आहात तेथील जनता तुम्हाला साथ देईल असं तुम्हाला वाटतंय का ह निश्चितच का साथ देणार नाही ना कारण की मी लहानाचा मोठा या ठिकाणी झालोय प्रत्येक लोकांच्या हृदयामध्ये मी आहे त्यांना माहिती आहे दीपक जवळवाळ म्हणजे हे छोटे होते आणि त्यापासून ते पाहतात मला आणि मी ज्या ठिकाणी वाढलोय माझं बालपण गेलोय त्या लोकांना निश्चित वाटतंय मित्रमंडळी येत सगळ्यांना वाटतंय की तुम्ही निवडून यावं हो। कारण त्यांना वाटतं की आपल्या समोर ज्यांनी एवढी प्रगती केलेली आहे तर त्याच्याबरोबर आमची आर्थिक प्रगती झाली आहे आणखीन त्याची प्रगती झाली तर आमची या परिसरात या जनतेची प्रगती होईल असा त्यांचा ठाम विश्वास आहे यंदा नगर परिषदेच्या निवडणुकीत मीच विजयाचा गुलाल उधळवणार असा तुमचा ठाम विश्वास आहे का हो त्याचं कारण या ठिकाणी मी तुम्हाला सांगू इच्छितो की आरक्षित जागा आहे आरक्षित जागा असल्यामुळं या ठिकाणी जो साडेबारा तेरा हजाराचा जो मागासवर्गीय वर्ग आहे तो खूप मानणार आहे जर एखाद्या जा अनुसूचित जाती जमातीमधून उभा राह असेल आणि त्या ठिकाणी दीपक जमधाळा असेल तर काही वर्ग जो आहेत आमचे मित्रमंडळ असतील पाहुणे रावळे असतील आणि एखादा विशिष्ट गट असतो की त्यांनाही ठरवलं असतं खुणगाण बांधलेले असते किंवा दीपक जांमधळा माझा माणूस मित्रांनाच मत देणार चार जण येतील पद दीपक जंगल माझा माणूस आहे मी दीपक जमजळ मानले अशी खुनगाट बांधलेली पक्षप्रेमी आणि आपले माणसं म्हणून म्हणजे विशिष्ट जातीचीच नाही परंतु सगळ्या लोकांनी परिसरामध्ये खुनगाट बांधली की दीपक जमजाळाला नगराध्यक्ष करायचं आणि त्यांनी जर ठरवलंय जनतेने की नगराध्यक्ष आपण यांना करायचंच मग कुठलाही पक्ष आणि कोणी त्याला अडू शकत नाही आणि मी यावेळेस विजयाचं गुलाब उधळणारच कारण की लोकांच्या मनोमनी इच्छा आहे जे सुशिक्षित चांगला माणूस आणि आपला माणूस असणारा मी एखादं वक्तव्य बोलत असताना मी आत्मीयतेने बोलतो आणि त्यांच्या हृदयातला बोलतो आणि मी त्यांचा माणूस आहे त्यांना माहिती दीपक जवळ हा आपला माणूस आहे तो निवडून आला आपला विसरणार नाही आपली सगळी कामे होणार आणि आपली आर्थिक सामाजिक सगळी आपली या ठिकाणी बदल होणार हे त्यांनी त्या ते, खुणकाण बांधलेले मनामध्ये आगामी नगर परिषद निवडणुकीमध्ये जो विजयाचा गुलाल आहे तो मीच उधरवणार असा ठाम विश्वास मला आहे कारण की माझ्या ज्या जे प्रभा, प्रभाग जी प्रभाग आहे सर्व जे सोळा प्रभाग आहेत त्या जनतेला विश्वास आहे की या ठिकाणी जो बदल घडू शकतो म्हणजे क्रीडा असेल सामाजिक असेल शैक्षणिक असेल आर्थिक असेल कोणता जर बदल घडवायचा असेल तर दीपक जमदार हे तिथे बदल निश्चितच घडून आणतील आणि तुमच्या सर्वांच्या प्रयत्नानं आणि तुमच्या या ठिकाणी दिलेल्या साथमुळं जी साथ तुम्ही मला वोटिंग करून देणार आहात त्यामुळं हा बदल घडून येईल आणि यंदा आगामी होणाऱ्या निवडणुकीमध्ये जो यशाचा गुलाल आहे तो मी तुमच्या आशीर्वादाने तुमच्या इच्छेने तुम्ही मला साथ दिल्याने आणि तुम्ही मला निश्चितच निवडून देणार आहात त्यामुळे तो विजय बुलाल मीच उधळणार आहे एवढं म्हणून थांबतो नमस्कार जय भिंद